नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आजचा ब्लॉग हा वेगळा हटके आणि हटके का आहे हे मी आता तुम्हाला सांगते. तर हे जे तुम्ही सगळं या व्हिडिओमध्ये बघताय, तुम्हाला असं वाटेल की हे कुठलं तरी हॉटेल आहे, परंतु हे हाऊस कम हॉटेल आहे, म्हणजे घरात बनवलेलं हॉटेल, म्हणजे घरालाच हॉटेलचा लुक दिला आणि हे बनवलं. तर इथं आमच्या चिरंजीवानी जेवायला जाण्याचा प्लॅन केला आणि सिलेक्शन त्याचंच, म्हणजे छोटंसं हॉटेल, हॉटेलचा थोडासा लुक आणि बाकी सगळं घरगुती भरभरून असणारं खाणं जेवण. तर या ठिकाणी आम्ही जेवायला आलो आणि अक्षरशः घरचा फील, घरचा फील अशासाठी की घरात जसं आपण स्वयंपाक बनवतो, जसं आपलं जेवण असतं तसं सेम, अनावश्यक असे मसाले वगैरे कुठं इथं मला दिसले नाहीत. जे घरचे टेस्ट असते तीच दिसली, सजावट तशी, प्रेमानं देणं तसं, खाण्यासाठी आग्रह तसा. त्यामुळं या हॉटेलमध्ये म्हणजे घर कम हाऊस कम हॉटेलमध्ये चला तर मग आता हे बघा, हे कोकणातलं म्हणजे आमच्या शेजारचंच गाव आणि हा त्यांचा घराशेजारचा चुलीचा भाग आणि ह्या ज्याला आपण परसबाग म्हणू असे. आणखी हे तर ह्या या हॉटेलच्या मालकीनबाई घरात बिझनेस सुरू केला हॉटेलचा आणि घराला छोटंसं हॉटेलचं स्वरूप दिलं, घराच्या जागेचा वापर केला आणि स्वतः त्या तीन ते चार प्रकारच्या भाकरी बनवतात, म्हणजे बाजरीची, नाचण्याची, परत तांदळाची, ज्वारीची, चार प्रकारच्या, आणखी चपाती. जेवायला देताना प्रत्येकातला एक एक प्रकार तुम्हाला दिला जातो, अर्थात गरम गरम. केवळ या घरगुती हॉटेलवर त्यांनी एवढं सगळं उभा केलं आहे. घर बघा किती छान आहे, म्हणजे कष्ट करून खूप काही मिळवता येतं याचं हे उत्तम उदाहरण. आता ज्या वयात कमवण्याची गरज आहे त्या वयात त्यांनी खूप काही कमवलं, परंतु त्यामागे भरपूर कष्ट. तर त्या म्हणाल्या आमच्या शेजारी बाजूलाच म्हणजे त्यांच्याच अंगणात ब्रह्मकमळ उमललं आहे. उत्सुकतेपोटी तिथं कस्टमर जेवायला बसलं होतं तरी देखील आम्ही ते बघून घेतलं. बाहेरून असं अजिबात वाटत नाही की हे हॉटेल असेल. छोटंसं शॉर्ट बट स्वीट ज्याला म्हणता येईल तसं हे केलं आहे आणि ते प्रचंड आवडलं. म्हणजे मिनी हॉटेल, मिनी हॉटेल असंच याला नाव देता येईल. आणि मग उत्सुकतेपोटी मी त्यांच्याशी व्लॉग बनवता बनवता बोलत होते, तर त्या म्हणाल्या चला मी तुम्हाला आमचं घर दाखवते. तर मग आम्ही त्यांचं घर बघायला सुरुवात केली आणि आश्चर्याचे धक्के बसत गेले की हाताला आणि बुद्धीला काम असलं, थोडंसं कौशल्य असलं की वेगळं काही करून माणूस स्वतःचं घर इतकं सुंदर सजवू शकतो, बनवू शकतो. एखाद्या सरकारी नोकरदाराच्या घरा इतकं ते घर त्यांनी अप टू डेट ठेवलेलं. आणि तर मी त्यांना बेड म्हणजे त्यांची बेडरूम दाखवायची होती. तर बघा एवढ्या मोठ्या मोठ्या बेडरूम दोन आहेत आणि त्यांनी कलात्मकतेने त्या सजवल्या. क्षणभर त्यांना असं वाटलं की पसारा आहे, परंतु तो असू दे, पसारा तर असणारच. रात्री दीड दीड वाजेपर्यंत काम करायचं म्हटलं घरातला पसारा पडणारच. हे घरचे आंबे दाखवताना त्यांचा अभिमान घरच्या आंब्यांचा जो असतो तो चेहऱ्यावरती स्पष्ट दिसत होता. आणि हा आमचा कोकणचा मेवा त्यांच्या घरी होता, तो त्यांनी दाखवला. टिपॉयवर दिसला म्हणून मी सहज. आणि हे फणसाचे गरे काढून लागलीच आणले होते, त्यांनी दाखवले. खूपच छान, किती मोठे पिवळे धम्मक फणसाचे गरे. आणि खूप सारं पाहून एक वेगळं समाधान वाटलं. त्यांना भेटल्याचं, वेळ दिल्याचं सार्थक झालं असंही वाटलं.